नमो बुद्धाय, जय भीम, सर्वांना धम्म सकाळ. तर सकाळचा टाईम आहे आणि सोमवार दिवस आहे. 2 दिवस लेट आला व्हिडिओ. आता सगळ्यालाच माहीत आहे काय प्रॉब्लेम होते माझ्यासोबत, तर थोडासा व्हिडिओ मला लेटच येते. तर सोमवारचा दिवस आहे आणि सकाळचं वातावरण आहे. आजपासून लावलं सोयाबीन सोंगणी सुरू. तर सगळेजण गेले होते सोंग्याले. तर सकाळचा टाईम आहे, एकदम 6 वाजले होते आणि घरचे सगळे 5:30 वाजताच निघून गेले होते. तर आशू इथं उठला होता झोपेतून आणि त्याचं चालू होतं आईव आईव करणं. तर ठीक आहे, सगळे कामं म्या थोडेसे जे होते आपले जे रोजचे डेलीचे कामं असतात, आथरून बिथरून काढणं, तर ते करून घेतलं होतं. आता इथं तुरीची डाळ होती जे मी बाहेर टाकली होती. तर इथं मला आशूनं काही कारनामे करून ठेवले, ते सगळी डाळ खाली सांडून टाकली होती. तर ते भरात मला एक टाईम गेला, ते भरून ठेवली आणि नंतर आशूला खेळायला मी बाहेर पाठवलं होतं. आता प्रेग्नेन्सीचा 7वा महिना सुरू आहे आणि घरचे असंख्य कामं, एवढा कामाचा लोड असं आहे सध्याच्या परिस्थितीत तरी मला तरी वाटते की एवढा कामाचा लोड आहे माझ्यावर. डेलीचेच काम आहेत, रोजचेच काम आहेत, जे आपण रोज एक गृहिणी करते ते कामं. आता कसं प्रेग्नेन्सी जेव्हा नसते तेव्हा आपल्याला डेली कामं करायला काही वाटत नाही, आपल्याला लगेच होऊन जातात. पण जेव्हा प्रेग्नेन्सी असते किंवा प्रेग्नेन्सीचा 7वा 8वा महिना सुरू असते त्या टायमात हे घरचे कामं करायला लय अवघड जाते. आता माझ्यासोबत सध्या तसंच सुरू आहे. मला बसायला त्रास होते, कोणतं स्वयंपाक करायचं म्हणलं की मग त्याचा तसा त्रास होते. कोणतं काम मला एकदम फास्ट करता येत नाही, हळूहळू करावं लागते. आताचं काम म्हणजे ज्या कामाले जे काम करायला मला 15 मिनटं लागतात ते काम मला अर्धा तास पाऊण तास जाते. मग हे अशातच टाईम निघून जाते. मग अजून एक काम केलं की थकवा येते, दोन काम केलं की थकवा येते. मग 5 मिनिट थांबणं, रेस्ट करणं, बसणं, काही नाश्ता करणं, काही पाणी पिणं, काही बसणं, काही फळं वगैरे खाणं, म्हणजे ते त्याच्यातच मला टाईम जाणं सुरू आहे. आता कसं सासूबाई आतापर्यंत घरी होत्या तर काही एवढा लोड नव्हता, कारण ते कपडे जे बाहेरचे भारी कामं असतात, समजा मग आता कपडे धुणं म्हणा की गाईचं झाडून काढणं म्हणा की शेण वगैरे काढणं म्हणा, तर ते करत जात. तर पण आता कसं आहे, ते सकाळीच कामाले आता निघून गेल्या. आता 2-4 दिवस तरी सोयाबीन सोंगणं आमचं चालणार आहे आणि त्यासोबत मग ते झालं की लगेच मग सीतादे करणार आहेत, म्हणजे कापूस वेचणं सुरू करणार आहेत. तर आता ते एक तर काही घरी राहतील नाहीत, कारण आता वावरातले कामं सुरू झाले म्हटल्यावर ते आता ते घरचे कामं करायसाठी थोडं ना घरी राहतील. तर घरचे कामं आता सगळे माल्यावर आले आणि आता मला जीवाचे तर असे असंच म्हणा आता की एका टायमाले एलेच सुरू आहेत जीवाचे, कारण 7व्या महिन्यात मध्ये मला जीव असा भारी झाल्यासारखं वाटते. त्यात आशू असते मागं, त्याचं एक टेन्शन असते. आता इथं पाहून घ्या तुम्ही, स्वयंपाक करायला बसली होती तर दोन म्हणजे तो खेळायला की बाहेर गेला होता, पण आता तो आला नंतर घरी. मग नंतर घरी आल्यानंतर त्याचं सुरू होतं की आई मला स्वयंपाक करायचा आहे, मला स्वयंपाक करायचा आहे, तू करू नको, मला करू दे. तर इथं त्याचं सुरू होतं. आता मला अर्जंट डब्बा द्यायचा होता, म्हणजे कसं कामावाले तर कामाला निघून गेले नाश्त्याचं करून, पण त्याचा जो डबा असते तो डबा मला करून द्यायचा होता. तर मला मागं थोडीशी घाई होती, गडबड होती. तर आता आशूचं असं मला जवळ येऊन खेळणं सुरू होतं की आई मला करू दे स्वयंपाक, करू दे स्वयंपाक. तर थोडा वेळ त्याचं मन समजावण्यासाठी म्हणून त्याला मग थोडा वेळ ते पोळीपाट आणि ते बेलणं दिलं स्वयंपाकासाठी की कर बाबा तू थोडा वेळ थांब, खेळ म्हणून. तर तेच होत नाही. तर आता कसं कामाला सगळे गेले म्हटल्यावर त्याचा डब्बा करून देणं, 4-5 जणं सगळेजणं म्हणजे मला घरचे फॅमिली म्हणजे आशूचे बाबा, सासू सासरे आणि मला ननद आल्या, त्याला बोलावून घेतलं होतं, कारण सासूचे एकूण जास्त काम होत नाही. तर त्याला बोलावून घेतलं होतं. ते नेहमी आम्हाला मदत करायसाठी म्हणून येतात, दरवर्षी येतात. तर यावर्षी आम्ही त्याला बोलावून घेतलं होतं. तर आता एवढ्या चौघा जणाचा वावरात डब्बा देणं, अजून घरचेही कामं करणं, तर त्याचा डब्बा वगैरे मी 9 वाजेपर्यंत सगळं बनवून पाठवून दिलं होतं. आता इथं तुम्हाला दिसत असेल की फरशी मी पुशा म्हणजे घर पुशासाठी मी कशी बसली म्हणून, कारण मला म्हणजे असं वागताच येत नाही. काम कोणतं करायचं म्हटलं की वागताच येत नाही, म्हणून ते तसं मला काम सुरू आहे करणं. आता कसं तरी काम करणं तर आहेच, कारण आता घरचं घर आहे, स्वतःचं घर आहे मला. आता प्रेग्नन्सी आहे म्हणून काय कोणतं काम करणार नाही का, फक्त आरामच करणार का, असं तर नसते ना. तर आता इथं आशूला आंघोळीसाठी इथं बसवलं होतं. त्याची आंघोळ मी पहिले करून दिली, पण थोडंसं पाणी जे असते राहिलं ते पाणी घ्यायसाठी म्हणून तो थांबला होता की मला अंगावर तेवढं पाणी घेऊ दे. पण मला शायनानं काय केलं, ते तर पाणी घेतलंच घेतलं, पण त्याच्यासोबत थंड पाणी जे होतं तेही अंगावर घेतलं. तर इथं त्याचं चालू होतं, तर म्हटलं त्याचं होईस तर म्हटलं मी थोडंसं हे झाडून काढून घेतो. तर ते झाडून काढेपर्यंत तुम्हाला दिसत असेल त्यांना दुसरंही पाणी अंगावर घेतलं म्हणून. तर सकाळचं कसं, सकाळी एक वेळा झाडून काढल्या जाते, नंतर मग मी झाडून काढत नसतो. एक सकाळी एक वेळा झाडून काढलं सासूबाईनं की मग मी नंतरनं सगळं झाल्यानंतर घरचं स्वयंपाक भाजी सगळं झाल्यावर एक वेळा अजून मी सगळं अंगण म्हणा की बाकीचे सगळ्या घर रूम सगळं क्लीन करून घेत असतो. तर आता इकडे दोन्ही रूम मला क्लीन करून झाल्या होत्या आणि आशूची आंघोळी करून झाली होती, तर त्याची इथं तयारी करून द्यासाठी मी थांबली होती. तर कसं असते लेकराले एक वेळा त्याची लेकराची तयारी एक वेळा करून दिली की आपलं काम सोपं होते. म्हणजे नाहीतर मग एक राहते जा किंवा मला कामं सुरूच आहेत, मला कामं होतच नाही. तर आशूची तयारी राहिली, त्याला खाऊ घालायचं राहिलं, त्याला त्याचं काही करायचं राहिलं, तर एक तोही एक टास्कच असते, एक धंदाच असते तो. आता लेकीबाई म्हणजे आईसाठी तर तो एक धंदाच असते, सॉरी, आईसाठी तो तर एक धंदाच असते. कारण लेकराले खाऊ घालणं, त्याची आंघोळ करून देणं, त्याची तयारी करून देणं, लेकराचं पहिले करणं हे आता आईचं कामच आहे.
तर आशू कसं आहे, आता दिवसेंदिवस आता तर मोठा होत चालला, तर तो घरात आता थांबत नाही. बाहेर त्याच्याच वयचे 4-5 लेकरात, तर मग तो त्याच्यासोबत खेळायसाठी म्हणून त्याची नेहमी धाव असते बाहेरच. तर मग आताही त्याची तशीच धाव होती की बाहेर खेळायला जायचं आहे, बाहेर खेळायला जायचं आहे. तर म्हटलं त्याची पहिले तयारी करून देतो, त्याला पहिले खाऊ घालतो. त्यांना खाऊ घातलं म्हणजे त्याला त्याची आंघोळ झाली, त्यानं काही खाल्लं की तो खेळायला बाहेर जाते. मग तेवढ्या टायमात मला बाकीचे जे उरले ते कामं करता येतात. आता डब्बा कसा आहे, चौघाईचा डब्बा द्यायचा होता, तर तिघंजणं वावरात सकाळीच निघून गेले होते. मामाजी मागं थांबले होते डब्यासाठी की मला डब्बा होईपर्यंत ते आशूले पाहतील आणि डब्बा झाला की ते डब्बा घेऊन निघून येतील. तर मी सकाळीच बसली होती मग स्वयंपाकाले. तर 8:30 वाजेपर्यंत मला पूर्ण स्वयंपाक करून झाला होता, वरण भात भाजी पोळी. तर एवढ्या जणाचं सगळं मला करून झालं होतं 8:30 वाजता. तर 8:30 वाजता मामाजीला डबा बांधून पाठवून दिलं होतं. आणि तेव्हापासून मग जे मला घरचे कामं राहतात ते मला चालू झाले होते. तर आता इथं एक वेळा मी झाडून काढून घेत असतो. एक वेळा झाडून म्हणजे गाईचं राहते, कारण गाय न्यायची राहते, तर सगळं झाडून मी एकच वेळा काढतो. कारण आता एवढं होत नाही काम मलाच्यानं, म्हणजे कंटिन्यू clining करणं, कंटिन्यू कामं करणं आता होत नाही मलाच्यानं. तर कसं आता आशूचं कसं आहे, मी आता सकाळी दोन्ही रूम क्लीन केल्या का सगळं अंगण स्वयंपाक खोली सगळं आवरलं की आशू काय करते की मी इकडे काम करत असले की तू तिकडे पसारा करून ठेवते. आता सध्याही त्यानं तसंच करून ठेवलं. मी इकडे 2 मिनिटासाठी व्हिडिओ एडिट करायला बसली, त्यानं तिकडे पसारा करणं सुरू केला. आता तो लहान आहे, मग खेळीन कुठी, मग आता उन्हातही त्याला बाहेर नाही पाठवता येत. सकाळी तरी तो बाहेर खेळते, काही सकाळचा काही प्रॉब्लेम नसते त्याचा, सकाळी खेळते तो बाहेर. पण मग दिवसभरही आता लेकरू म्हणल्यावर ते त्याला खेळायला भेटलं तर मग तो दिवसभरही खेळते. पण आता मी 10 वाजेपर्यंत तरी त्याला बाहेर पाठवतो, नंतर मी नाही पाठवत. आता तुम्हाला काही आवाज येत असेल व्हिडिओ रेकॉर्ड करताना, तर शेजारची ताई कपडे धुत आहे, तर तेच आवाज जोरजोरात इकडे येणं सुरू आहे. तर आता व्हिडिओ काही थांबवला नाही म्या, कारण ते अजून मग मी व्हिडिओ जर थांबवला तर आशू इकडे येईन आणि आशू मला व्हिडिओ एवढा एडिट नाही करू देईन, म्हणून तेवढं त्या आवाजाबद्दल मी तुम्हाला माफी मागते. तर इथं गाईचं शेण काढून घ्यायचं होतं मला. तर सगळे तर कामं आवरत आले होते, फक्त भांडे कपडे तेवढं झाडून आणि गाईचं शेण तेवढं बाकी होतं. तर सासूबाई सकाळी उठतात तेव्हा शेण काढतात, पण कसं गाय जायला टाईम असते ना, तर मग गाय जाईपर्यंत जे होते शेण ते मी तेव्हा काढून घेत असतो. कपडे धुवायच्या आधी काढून घेतो, पण कपडे धुवायच्या अगोदर शेण काढून घेतो आणि नंतर मग कपडे धुवायला बसतो. आता इथं आशूचं जेवण करून म्हणजे आशूला खाऊ घातलं होतं, आशूला खाऊ घालून तो खेळत बसला होता आणि मला बाकीचे कामं इथं सुरू झाले होते. आता तुम्हाला दिसतही अशी नाही, तर मला बसायलाही एवढा त्रास होते की बसूनही होत नाही, उठूनही होत नाही. आता दिवाळी जवळ आली. आता दिवाळी म्हटलं की कसं घरचे कामही शिल्लकचे निघतात आणि दिवाळीच्या बरोबर टायमातच आमच्या वावरातले कामं सुरू होतात. एक तर सोयाबीन काढणं, आता यावर्षी पराठी पेरली तर मग आता यावर्षी पराठीचंही शितादही करणं आहे. तर तो पराठीचा कापूस वेचतानीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करीनच या 2-4 दिवसात. तर आता सध्या तर पण आता सध्या सोयाबीनचंच सुरू आहे सीझन. तर सोयाबीन जोपर्यंत सोंगणं होत नाही तोपर्यंत कापूस काही वेचणं सुरू करणार नाही. तर पहिले 2-3 दिवस म्हणे कापूस आपलं सॉरी सोयाबीन सोंगणं चालेल, नंतर सोयाबीन काढणं, ते बरोबर गंजी घालणं ते चालेल. सोयाबीनचाच 2-4 दिवस चालणार आहे सगळं आणि नंतर नंतर मग कापूस वेचणं लावतील. आणि त्याच्यात आता काल आशूचे बाबा सांगत जात की 2 दिवसापासून म्हणजे 14 तेव्हा किंवा 15 तारखेपासून पाणी येईल म्हणून. त्यात आम्ही सगळे गहू आमचे बाहेर टाकले होते. आता तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर नाही केला, कारण त्या टायमात मला फोनमध्ये बॅलन्स नव्हतं आणि व्हिडिओ काढून काही फायदा होणार नाही म्हटलं, म्हणून मी काही व्हिडिओ काढला नाही. 3 ते 4 दिवस आम्ही कंटिन्यू उन्हात बाहेर गहू टाकले होते, जे आमच्या घरात असतात नेहमी, ते बाहेर टाकले होते. तर तेही कट्टे बाहेरच होते. तर आशूचे बाबा म्हणले की बा पाणी येईन तर आज दुपारी ते कट्टे शिवून पूर्ण अंदर अजून टाकून देऊ. तर daily rutine तर मला आता हे असंच आहे, रोजचं आहे. त्या प्रेग्नेन्सीमध्ये मला थोडंसं भारी चाललं ते वेगळी गोष्ट आहे. त्या कारणानं मला व्हिडिओ थोडेसे लेट येतात. आजचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करतो, उद्याचा परवा करतो. तर त्याबद्दल मी खरंच तुम्हाला मनापासून माफी मागतो, कारण प्रेग्नेन्सीच्या कारणानं मला थोडंसं बरंही वाटत नाही, कंटिन्यू पोटातही दुखते आणि आता रोजची हालचाल वेगळी होते, त्या कारणानं थोडंसं विकनेसही येते आणि त्यात वावरातले कामं सुरू आहेत, तर सगळा लोडही मालावर आहे कामाचा. आशूले पाहणं, घरचे कामं करणं, त्यात 7वा महिना आहे प्रेग्नन्सीचा आणि अजून आता रोजच्याच दिवसाला काही ना काही दुखत राहते, प्रेग्नन्सी आहे त्या कारणानं. तर त्या कारणानं थोडंसं व्हिडिओ मला लेट येतील, तर प्लीज मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मला विसरू नका आणि तुमची साथ माझ्यासोबत अशीच राहू द्या. मी रोज आता मी व्हिडिओ रोज टाकायचा प्रयत्न करते, पण माझ्याच्यानं सध्या तरी होत नाही. तर मी प्रयत्न करतो की रोज व्हिडिओ तुमच्यासोबत मला एक तरी व्हिडिओ मला शेअर झाला पाहिजे. तर इथं मला कपडे धुवून झाले होते, ते सुकत टाकायसाठी मी तिकडल्या साईडनं घेऊन गेले होते, कारण इकडल्या साईडनं कपडे सुकत टाकायला जागा नव्हती म्हणून. तर आजचा व्हिडिओ मला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.